या ठिकाणी विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील कुमारी अक्षता सदाशिव विरकर हिनं मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल आज या ठिकाणी आपण इथं आलेलो आहोत. अक्षताची आई आपल्या संग बोलते. आपल्या लेकीच्या यशाबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिल्यापासूनच हुशार होते ती, त्यामुळं आम्हाला असं वाटायचं की पुढे जाऊन पहिलीपासून असं म्हणजे त्यांचा नंबरच येत होतं दोघीचं पण, पाठोपाठ जायचे दोघी पण. दुसरी पण म्हणजे आता सरकारी कामाला लागलेली आहे, तर तिच्यापासून म्हणजे आम्हाला कधी कधी असं पैशाची ही झाली, पण ती आता कामाला लागल्यापासून काय वाटत नव्हतं. तिनं अजून एक रुपया तिला ठेवला नाही. सगळं म्हणजे हिला आता पुस्तकाला ह्याला पैसे लागत होतं ना, सगळं ह्या दोन तीन वर्षात तीच देत होती. कारण आम्ही शेती करतो ना, शेतीत कधी पैसे असते तर कधी नसते. तर आम्हाला म्हणजे ब- बरेच वेळा अशी माणसं म्हणायची की पुरी कशाला ठेवले त्या, लग्न करा. पण आम्हाला तसं नाही काय वाटलं कधी, कारण म्हणलं की नाही, आमच्या पुरी हुशार आहे त्या, एक ना एक दिवस ती आम्हाला असं म्हणजे वरचं ही बघायचं होतं. त्याच्यामुळं आम्ही नाही लग्न केलं त्यांचं. आणि त्यांनी आम्हाला कधीच असं म्हणजे ही होऊ दिलं नाही की आम्ही पुरे किंवा तुम्हाला असं. अजून पण म्हणते ते, आम्ही लग्न जरी झालं तरी सुद्धा तुम्हाला विसरणार नाही कधी. आणि लग्न करूया म्हणलं तरी सुद्धा ती नाही म्हणते ते, कारण त्यांना शिकायचंच आहे.
या ठिकाणी अक्षता खरं तर भावनिक झालेली आहे आपल्या आईच्या या सांगण्यावरून, कारण कसं आहे शेवटी अ, समाजामध्ये अ, मुलींना शिक्षण देताना आईवडिलांना संघर्ष करावा लागतो. आता तुमच्या सांगण्यातून आलं की अ, खरं तर बऱ्याच वेळा म्हटलं की कशासाठी म्हणजे तुम्ही लग्न करायचं थांबवलंय मुलींचं, परंतु सक्षमपणे तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिला. आता असं अ, हे करत असताना आई म्हणून तुम्ही तिला नेहमी काय सांगत आला?
काय नाही, असंच कुणाच काय ऐकायचं नाही, कुणा कशावर लक्ष द्यायचं नाही, आपल्याला मोठं व्हायचं आहे, आपला आपला अभ्यास करायचा. आणि ही महत्वाचं की ती घरीच इथं तिनं अभ्यास केला. ती म- एकदा दोनदा म्हणली, मला वाटायचं तिला लावावं बाहेर कुठतरी होईल का हिथनं, पण अजून वाटायचं नको, ती जेवायला ही जरा म्हणजे असं ही वाचतं ना बाहेर चांगलं नसतं, मग मला कधी तिला लांब जाऊ नाही म्हणजे असं ही केलं नाही मी तिला. म्हणलं की हिथंच राहा, राहू दे, काय होईल ती होईल, पण आपण हिथनंच करायचं. आणि आमच्या देवाची पण आम्हाला लई साथ आहे, त्यामुळे तिचं काम लवकरच म्हणजे आमचं पण आशीर्वाद आहे तिला आणि देवानं पण आम्हाला मदत केली. आणि देवाचं लय नाद आहे आमच्या मुलांना सगळ्याच, देवपूजा वगैरे असं सांगायला लागत नाही त्यांना, मनानच करते ती.
एक अ, श्रद्धा म्हणून या ठिकाणी आपण अ, अ, अगदी देवावरती भावना ठेवून कष्टाला साथ देणारं असं हे कुटुंब आहे.
हो. हम्म.
सर्वसामान्य कुटुंबामध्ये ही मंडळी आहेत. यानंतर अक्षता, खरं तर तू नशीबवान आहे की तुझे आई वडील अगदी अ, खरं तर अनेक वेळा आपण बघतो की काही पालक असे अ, उच्च शिक्षित असतील, भलेही ते शिकलेले असतील, त्यांच्याकडे सगळ्या सुविधा असतील, परंतु एका लेकीच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहणं हे अ, जे त्यांच्याकडं असणं आवश्यक आहे. यदा कदाचित ती गोष्ट तुमच्याकडे जास्त प्रभावी ठरली. दुसरी गोष्ट अशी की आता बोलताना तुम्ही तिच्या बहिणीचा उल्लेख आवर्जून केला.
की त्या बहिणीनं पण तिला खूप मोठी साथ दिली किंवा आता अक्षता सुद्धा बोलली की हे एवढं मोठं यश संपादन करत असताना बहिणीनं मला खूप वेगळ्या पद्धतीनं साथ दिली, भावानं माझ्या साथ दिली आणि ह्या सगळ्या मुलांना एक अ, श्रद्धा भावभक्तीचा एक खूप चांगला अ, असा छंद आहे.
खूप. हम्म.
तर अ, धन्यवाद तुम्ही या ठिकाणी बोलताना मला आणखीन एक विचार वाटतं वाटतं की इतर ठिकाणच्या ज्या आई आहेत लेकीच्या मुलींच्या, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल, काय केलं पाहिजे आईनं मुलींच्या या अशा यश मिळवण्यासाठी, आईनं मुलीसाठी काय करावं?
काय असं सांगितलं पाहिजे, शिका, चांगलं असतं शिकलेलं, पुढे जाऊन काहीतरी बनलं पाहिजे. आपल्याकडे पण स्वतःचा पगार पाहिजे ना, दुसऱ्याला किती दिवस मागायचं, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि आईने पण साथ दिली पाहिजे मुलींना, म्हणजे थांबवायचं नाही. असं बाहेर शिकाय असलं ना तरी सुद्धा त्यांना सांगायचं की व्यवस्थित राहावा, चांगलं हे करा, आपल्याला पुढं जायचंय, शाळा शिकलंच पाहिजे, शाळेशिवाय काय नाही. कारण आम्ही पहिलं शिकलो नाही म्हणून आम्हाला आता कळतंय की आपल्या पोरांनी तरी शिकलं पाहिजे.
धन्यवाद, खूप चांगला संदेश दिला इतर आईंसाठी तुम्ही सांगितलं की
आम्हाला तीन मुली आहेत, पण आम्हाला कधी असं वाटलं नाही, वाईट कधीच वाटत नाही. तीन मुली आहेत तरी सुद्धा.
म्हणजे
अगोदर म्हणजे प- झाले झाले वाटायचं की तीन पुरी झाले म्हणजे आपण कसं करणार, आपलं म्हणजे पुढं कसं हे होणार. पण आम्हाला सगळं असं व्यवस्थित हे होत गेलं. पुरी इतक्या हुशार आहेत ना आमच्या, कधीच आम्हाला म्हणजे काही झालं नाही. पहिल्यापासून त्यांचा नंबर येते.
पुन्हा पुन्हा तुमच्या वडिलांच्या तिच्या आणि आईच्या सांगण्यातनं येतंय की मुली हुशार, आमच्या मुली हुशार. यदा कदाचित हाच आत्मविश्वास अ, सातत्यानं तुम्ही मुलींच्या मध्ये कायम ठेवला आणि त्यामुळे त्यांनी ते यश संपादन केलं. मग त्यानंतर अ, खरं तर इतर आईंसाठी त्यांनी सांगितलं की मुलीच्या पाठीमागं तुम्ही आई म्हणून पहिल्यांदा खंबीरपणे उभं राहा आणि विश्वास ठेवा, तिच्यावर विश्वास ठेवा.
उभं राहा.
ज्यावेळेस आई आ- लेकीवर विश्वास ठेवेल त्यावेळेस शंभर टक्के लेक यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. यानंतर अ, मी या ठिकाणी ज्या अक्षतानं एवढ्या छोट्याशा घरामध्ये राहून एवढं मोठं यश संपादन केलं आणि इतरांसाठी ते आदर्शवत अशी ठरली, त्या अक्षताला या ठिकाणी मी थोडंसं विचारतो की अक्षता, तुझा हा एकंदरीत जो प्रवास आहे त्या प्रवासाच्या अनुषंगानं तुझ्या अ, या वाटचालीमध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या त्या तो या ठिकाणी सांगा.
पहिलं तर म्हणजे आई-वडिलांचा विश्वास होता की तू करून दाखवणार आणि तू ते कर. मग अ, बाकीचे लोक म्हणत असली नसली तरी मला काही वाटायचं नाही, कारण की आई वडील होते आणि ते सपोर्ट करत होते. आणि मुळात दुसरी गोष्ट म्हणजे माझी बहीण सपोर्टिव्ह होती. ती माझ्यापेक्षा लहान आहे, पण तिनं घराची सगळी जबाबदारी घेतली. अ, ती कोरोनाच्या काळापासून आमचं घर तिच्या पगारावर चालू आहे. आणि ती गेल्या वर्षी नर्सिंग ऑफिसर या पदी तिची निवड झाली सातारा सिव्हिलला. मी फक्त अभ्यास केलाय, पण तिनं काम करून अभ्यास करून तिनं नोकरी मिळवली. त्यामुळं मी खरं तिचा आभार मानते.
आणि बाकी असं कोणत्या गोष्टीची अडचण म्हणजे गावाला राहिल्यामुळं लाईट वगैरे जायची खूपदा. आत्ता आत्ता न- जात नाही, पण आधी पाऊस वगैरे असला की गावाला सातत्यानं लाईट जायची. लाईट गेली की दोन तीन तीन दिवस तर लाईट येत नाही गावाकडे, कोणी बघत नाही. अं, दुसरं म्हणजे पाण्याची अडचण तर असतेच गावाला म्हणलं की. आणि लायब्ररी वगैरे पण आता झाली, पण तिथं अं, मुली जातात का नाही, मी म्हणजे मी नव्हते जात, कारण की मुलंच असायची आणि शाळा कंटिन्यू चालू होती, शाळेशेजारी लायब्ररी आमची. त्यामुळं मग मी घरी बसूनच, आमचे तीन चाकी टमटम होतं, पप्पा ते चालवायचे, त्यात पुढे जी ड्रायव्हरची सीट असते तिथं बसून मी अभ्यास केलाय मेन्सचा. आणि अं, घरात पण मग ये असायची, त्यामुळं मग असंच आता किती वेळा त्यांना सांगणार की नाही शांत राहावा शांत राहावा, <laughs> तरी पण अं, मग मी तिथे एकांतात बसून त्याच गाडीत माझा अभ्यास केलाय पूर्ण.
बहीण धाकटी असून सुद्धा तिनं मोठीचं कर्तव्य या ठिकाणी पार पाडलं. कुटुंबाला सपोर्ट देणं, लेक काय करू शकते एका कुटुंबासाठी, हे आदर्शवत असं काम तिच्या बहिणीनं सुद्धा केलेलं आहे. अं, मी तुला तुझ्या एकंदरीत शिक्षणाच्या वाटचालीबद्दल थोडंसं आवर्जून विचारेन की अं, तुझे प्राथमिक, माध्यमिक आणि पुढचं शिक्षण अं, थोडक्यात या ठिकाणी तू प्रवास कसा झाला तोही या ठिकाणी सांगावास.
अ, पहिली ते चौथी शिक्षण माझं अ, जिल्हा परिषद शाळा विरकरवाडीतच झालंय. अ, नंतर पाचवी ते दहावीपर्यंत न्यू इंग्लिश स्कूल विरकरवाडी, नाव फक्त न्यू इंग्लिश आहे पण मराठी मीडियमनंच होतो आम्ही. आणि आठवीमध्ये मला N M M S scholarship मिळालेली, जी आर्थिक दुर्बल घटकांसाठी असते फक्त ती. अ, त्यामुळे त्या पैशांचा पण मला उपयोग झाला. वर्षाला सहा हजार रुपये भेटायचे, बारावीपर्यंत मिळालेली स्कॉलरशिप. त्यानंतर अकरा बारा न दहावीला मला एक्क्याण्णव पॉईंट चाळीस मार्क मिळाले. अ, अकरा बारावी मी दहिवडी कॉलेज दहिवडी इथून केलंय. त्यानंतर अ, सिंहगड इन्स्टिट्यूट जे सिंह पंढरपूरला आहे कोर्टी येथे, तिथं माझं E N T C engineering पूर्ण झालंय. प्लान बी असावा म्हणून मी ते डिग्री एक मिळा मिळवली होती.
Yes yes.
आणि जरी इकडं अपयश आलं तरी खचून जायचं नाही, पण करत राहायचं, पण साईड बाय साईड एक असावा म्हणून मी ते डिग्री मिळवली. आणि दोन हजार बावीसला मी पहिला अटेम्प्ट दिला, पण मला अपयश आलं. अ, अमित विरकर म्हणून होते जे इंटेलिजन्स ब्युरोमध्ये आहेत, त्यांनी नंतर पूजा भागवत मॅडम होत्या ज्या मोजणीदारपदी आता निवड झाली आहे, लातूरला आहेत त्या, त्यांनी खूप मार्गदर्शन केलं. ते दोनच लोक माझ्या आयुष्यात जे गायडन्स मी मला मिळाला आहे त्यांचा, आणि अ, त्यामुळेच मी हे यश संपादन करू शकले.
अ, हे यश मिळवताना कधी कधी काही जे स्पीड ब्रेकर असतात आपल्या जीवनामध्ये, असा काही प्रसंग कधी मनामध्ये आला किंवा वेळ तुझ्या जीवनामध्ये आला की आता बस झाला, आता काय थोडंसं कठीण आहे, असं काही एखादा प्रसंग सांगशील का? तिथून मात्र पुन्हा तुला एक काही गोष्टी एनर्जी मिळाली की तिथून तू युटर्न घेतला आणि पुन्हा अभ्यासाला लागला, असा एखादा प्रसंग?
हम्म. असं म्हणजे दोन हजार तेवीसची एक्झाम दिली, प्री दिली, मेन्स दिली, स्किल टेस्टला पण क्वालिफाय झाले, स्किल टेस्ट पण मी पास केली. पण त्याच्यानंतर चार जुलैला पहिल्याच दिवशी, म्हणजे एक जुलैला ॲक्च्युअल होती आयोगाची, आणि ते दोन तीन दिवस तांत्रिक अडचणीमुळे आयोगानं ती रद्द केली आणि चार जुलैला घेतली. त्या दिवशी पहिल्याच दिवशी माझं होतं.
आणि स्किल टेस्ट पण पार पडली आणि त्या चार जुलैच्याच काही विद्यार्थ्यांनी केस टाकली त्यावर की आम्हाला कीबोर्ड वगैरे खराब मिळाले. मग ती धाकधूक होती की आता जर परत झाली तर ऑलरेडी सहा महिने मी प्रॅक्टिस केली आहे आणि लॅपटॉप वगैरे पण नव्हता, बहिणीनं मला घेऊन दिला नंतर लॅपटॉप, पण खूप अडचणी होत्या त्यात पण.
Yes yes.
आणि नंतर केस पडल्यामुळं असं झालं की आता हे कधी लागणार निकाल, आता म्हणजे मला माहित होतं की माझा मेन्सचा स्कोअर चांगला येतोय, पण आयोगानं पण दहा ते बारा तारखा दिल्या कोर्टानं पण, एकावर एक एकावर एक तारीख. आणि तो जो मेन पिरियड होता ना तो माझ्यासाठी खूप टफ होता, कारण की एक तर माझ्याकडे जॉब नाही आणि दुसरं बाकीच्या सगळ्या मैत्रिणी माझ्या आय टीत होत्या, इंजिनिअरिंग झालेल्या, आणि ते आयोग पण एक ते कोर्ट एकावर एक एकावर एक केस देत चाललेलं. आणि मला असं वाटायचं की आता होतंय का नाही, असं वाटलं एका ठिकाणी की आता बास करावं, आपण जॉब करायला पाहिजे. पण होते माझे मित्रमैत्रिणी, त्यांनी सांगितलं की तू आता जर माघारी फिरलीस तर तुला पुन्हा शून्यातून चालू करावं लागेल, तर आता तू अर्ध्यापर्यंत आली, फक्त अर्ध राहिले, थोडं राहिले आता, त्यासाठी पुन्हा माघारी फिरू नको, पुढचा अभ्यास कर. मग मी दोन हजार चोवीसच्या कंबाईनचा अभ्यास चालू केला, म्हणलं जेव्हा लागायचा निकाल तेव्हा लागू दे. आणि तो जो पिरियड होता त्यात मानसिक संतुलन माझं खूप बिघडलेलं होतं, म्हणजे खूप चिडचिड व्हायची, भांडण व्हायची, पण तरी पण फॅमिली माझी सपोर्टिव्ह असल्यामुळे असू दे ठीक आहे, होत असेल तिचं म्हणून ते कधीच असं मला उलट बोलले नाहीत की काय असू दे ठीक आहे म्हणत त्यांनी मला सांभाळून घेतलं.
छान, अतिशय सुंदर. इतर या- याच्यात म्हणजे इतरांसाठी प्रेरणादायी असा तुझा प्रवास आहे. या प्रवासातून इतर देखील दिवे प्रज्वलित होतील आणि इतर देखील मुली यातून प्रेरणा घेतील असं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुझ्या हातून तुझ्या समाजाचं, त्याचबरोबर गावाचं, त्याचबरोबर या तालुक्याचं किंवा महाराष्ट्राचं आणि देशाचं एक उत्तुंग अशी सेवा तुझ्या हातून घडावी आणि ते घडेल याबाबत निश्चितपणे आम्हाला विश्वासता आहे. तुझ्या वाटचालीला खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि या शुभेच्छा देण्यापूर्वी तुझ्या बहिणीनं थोडंसं तुझ्यासाठी एवढं केलं, तिला मी या ठिकाणी आभार मानेल आणि तुला धन्यवाद देईल आणि तुझ्या वाटचालीला शुभेच्छा.
Thank you sir.
आज या ठिकाणी विरकड विरकरवाडी, तालुका माण या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कुमारी अक्षता सदाशिव विरकर हिनं एम पी एस सीच्या परीक्षामध्ये उत एक उत्तम असं अ, यश मिळवलेलं आहे आणि त्यानिमित्तानं तिचा सत्कार आपण या ठिकाणी केलेला आहे. तर अ, त्यानिमित्तानं तिचे वडील या ठिकाणी बोलत आहेत, त्यांना मी या ठिकाणी अ, विचारतो की एकंदरीत या लेकीच्या यशामध्ये त्यांना अ, काय सांगावं असं वाटतं, म्हणजे काय बोलावं असं वाटतं की त्यांनी कशा पद्धतीनं तिनं अभ्यास केला किंवा त्यांनी त्याला कशा प्रकारची साथ दिली?
नाही, ती असतानाच हुशार होती आणि तिचं स्वप्न होतं काहीतरी मोठा अधिकारी वगैरे बनायचं. मग मीच म्हटलं तुम्ही शिका वगैरे.
असं.
बर, आणि मग कसं तर खरं तर पाहिलं तर आपण बघतो की मुलींना शिक्षण द्यायचं म्हणजे थोडंसं नाही म्हटलं तरी आई वडील काचकूच करतात किंवा थोडंसं अं, मनामध्ये नाही म्हटलं तरी चला जाऊ द्या, मुलगी आहे म्हटल्यावर एकदा तिचं लग्न करून टाकू म्हणजे आपली जबाबदारी संपेल.
हम्म. हम्म.
मग असं तुम्हाला वाटलं नाही का?
नाही नाही सर, काय माहिती आहे का, मी गरीब कुटुंबातला आहे आणि आम्ही पाच भाऊ आहे. पण वडील दारुडे असल्यामुळे आमचं शिक्षण झालं नाही.
बर.
तर माझं स्वतः स्वप्न होतं की माझी मुली शिक्षण होऊन मोठे बनावं किंवा मोठं काहीतरी अधिकारी बनावं, म्हणून मी मुलीला शिकवलं.
करून मुलीला आज त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला अतिशय आनंद दिसतो आहे. बरं, हे करत असताना कधी काळी अशी अडचण आल्यानंतर कधी असं वाटलं का तुम्हाला की बस झालं आता, नको, आता मग आपल्याला थोडं थांबणं गरजेचं आहे?
नाही, अडचण पुष्कळ आल्या सर, पण काय आहे, नाईलाजाने करायचंच होतं मला, म्हणजे करायचं होतं शिक्षण हे करून पोरांना मोठं करून मला काहीतरी दाखवायचं होतं, कारण मी शाळा शिकलो नाही, माझी जिद्द होती.
ओके, धन्यवाद. तुमच्यासारखे आई वडील ज्या मुलाला मिळतात, मुलीला भेटतात, त्या मुलींचं जीवनच सार्थक होतं. नाहीतर बघतो आपण जीवनामध्ये परिस्थितीमध्ये की काय होतं, मुलगी म्हटलं की आपलं जेणेकरून जर लवकरात लवकर संसाराला लागावं असंच स्वप्न घेऊन आई वडील बघत असतात.
हम्म.
परंतु तुमच्या जिद्दीला आमच्याकडून, आमच्या महाराष्ट्र देश न्यूज चॅनलकडून मनापासून सलाम आहे. की तिची बहीण, हिला मी विचारतो की दीदी, अं, तू या संदर्भाने काय सांगशील? म्हणजे तू एवढी मोठी भूमिका पार पाडलीस की लहान असून सुद्धा अं, मोठ्याची भूमिका तू पार पाडली, तर तू काय सांगशील या संदर्भाने? तुला काय वाटतंय, काय आनंद म्हणतोय तुझा?
अ, खरं सांगायचं झालं तर तिला असं वाटतं की मी तिच्यासाठी खूप काही केलंय, पण मी जॉबला लागण्यासाठी ती माझं मोटिवेशन आहे सगळ्यात अगोदर. कारण की मी पण जे डी एम ई आरची एक्झाम पासआउट झाले, इथं सातारा सिव्हिल आता मी जॉबला आहे, मी पण परमनंटच्याच पोस्टसाठी आहे. पण जेव्हा मला गरज होती, फक्त नर्सिंग प्लसमध्ये माझा sixty percent M P S सीचा सिलेबस होता, त्याच्यासाठी माझ्या बहिणीनंच मला प्रॉपर गायडन्स केला. फक्त निव्वळ वीस दिवसांच्या त्या ड्युरेशनमध्ये तिच्या गायडन्समुळं मी अ, माझी स्टेट मेरिट रँक चारशे तेहतीस होती आणि इथं मला सातारा सिव्हिलला जॉब मिळाला. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी पण नेहमी तिला म्हणते, इवन दहावीत पण तिला एक्याण्णव पॉईंट चाळीस टक्के असताना माझ्यावर असं खूप प्रेशर होतं की सगळे बोलायचे की मोठ्या बहिणीला एवढे मार्क्स आहेत, तुला मिळतील, असं वाटायचं की नाही मिळणार, एवढं पॉसिबलच नाही आहे नव्वदच्या वर पर्सेंट पाडणं. पण ती मला अशी समोर बसून, माझं गणित अजिबात चांगलं नव्हतं, ती समोर बसून काठी घेऊन बसायची कधी कधी, तर हे झाल्याशिवाय उठायचंच नाही इथून, तुझं झालंच पाहिजे.
बापरे.
आणि तिच्यामुळेच मला त्र्याण्णव टक्के मिळाले. त्याचं पण श्रेय मी नेहमी म्हणते की मला असं कधीच वाटलं नव्हतं की मला कधी त्र्याण्णव टक्के पडतील, तिच्यामुळे मिळाला. अकरा बारावीला पण आम्ही सोबतच होतो, एकच वर्षाचा गॅप असल्यामुळे प्रत्येक वेळी प्रॉपर गायडन्स तिच्यामुळेच. अकरावीला पण वाटायचं डबल ग्रुप नको ठेवायला, मला मेडिकल क्षेत्रात इंटरेस्ट आहे, मी नाही ठेवणार मॅथ्स. पण ती म्हणायची नाही, काही गरज लागली तर मी आहे तुला, तू ठेव. डबल ग्रुपसह होता, त्याच्यामुळे अकरा बारावीला पण आम्ही दहिवडी कॉलेजला सोबतच होतो.
इथं म्हटल्याला मी इथंच ॲडमिशन घेईल. आई बाबा म्हणायची इथं काय शिकवत नाही, क्लास वगैरे होत नाही, इथं तुमचं फ्युचर नाही आहे, तुम्ही आतापर्यंत एवढे मार्क्स मिळवलेत की इथं नाहीच राहायचं. माझे सगळे बॅचमेट इथं देवापूरला होते, पण मम्मी पप्पा म्हणायची इथं अजिबात नाही, जिथं सगळी मुलं शिकतात तुम्ही नाही शिकायचे, तुम्ही वेगळे आहेत. त्याच्यामुळे आम्हाला दहिवडी कॉलेजला ठेवलं त्यांनी. नंतर नर्सिंग पण करायची इच्छा नव्हती कधी, पण आई बाबा आणि मोठी बहीण नेहमी की नाही तू कर, काय गरज लागली तर आम्ही आहोत. तीन वर्षात कितीतरी वेळा मी त्यांना म्हटलं, सांगली सिव्हिलचं एज्युकेशन आहे माझं गव्हर्नमेंट कॉलेजचं, की नाही मला नाही करायचं, इथं खूप त्रास होत आहे. <laughs> प्रत्येक वेळी असं वाटायचं की यावं आता बस झालंय, नाही होणार माझ्याकडून. पण माझी मोठी बहीण नेहमी माझ्या दुसऱ्या आईसारखी आणि माझी मम्मी पप्पा नेहमी म्हणायचे की नाही झाले, थोडे दिवस राहिलेत, एवढे ॲडजस्ट कर, नंतर पुढचं पुढं बघू. त्याच्यानंतर प्रायव्हेटला दोन वर्ष जॉब केला आणि फर्स्ट अटेम्प्टला गव्हर्नमेंटची एक्झाम पास आउट होऊन मग मी गव्हर्नमेंट जॉबला लागले. एक वर्ष झालं आता वर्किंग आहे. आणि आता मग तिचं पण झालं. माझा
आजचा आनंद काय म्हणतोय तो तर तोही आनंद का कुटुंबासाठी मोठा होता.
मी फर्स्ट अटेम्प्टला गव्हर्नमेंटची एक्झाम क्लिअर केली. माझा रिझल्ट लागल्यावर पण जेवढा आनंद झाला नाही ना, तेवढा तिचा रिझल्ट लागल्यावर झाला होता. आणि नेहमीच वाटतं की नाही, तिच्या वे तिच्या इतकं कष्ट माझं नव्हतंच, तिचे कष्ट खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे तिला इथे यश मिळालं.
कारण ओके, धन्यवाद. खरं तर तमाम समाजातील प्रत्येक बहिणींसाठी एक बहीण एक दुसरीसाठी काय करू शकतात याचं हे खूप उत्तम आणि चांगलं उदाहरण आपल्यासमोर आहे. आणि तुमच्या दोघींच्याही वाटचालीला शुभेच्छा आणि त्या आईवडिलांना धन्यवाद. Thank you.
Thank you sir. Thank you.
मी साताऱ्याहून महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मृणाली नियम.